जिल्ह्यामध्ये जे प्रगत शेतकरी ते आहेत त्यांच्या एक त्यांचं आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना मोटिवेट केलं पाहिजे आणि शेतीमधून जादा उत्पन्न मिळेल, व्हॅल्यू ॲडिशन कसं होईल यावर फोकस केला पाहिजे. आणि त्यासाठी आपले आमच्याकडे काम करणारे जे वसुंधराचे भागवत काका आहेत, श्री श्री रविशंकर यांचे पुरुषोत्तम आहेत, जे जलतारा योजनेमधून देखील वॉटर लेवल वाढवण्याचं काम होत आहे त्याला देखील आपण प्राधान्य देतोय. जे जलस्रोत आहेत त्याचं खोलीकरण करणं, रुंदीकरण करणं यावर भर देण्याचा आपण सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून पावसाळ्यानंतर देखील आपल्याला बारमाही या ठिकाणी शेती करता येईल आणि पिकं घेता येतील. आणि म्हणून यामध्ये आणि त्याचबरोबर शेती जी अवजार बँक आहे त्याला प्राधान्य प्रमोट करण्यासाठी शेतकऱ्यांना जी यंत्र लागतात ती देखील देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि मला वाटतं एकंदरीत खरीप खरीप हंगामाचा व्यवस्थित नियोजनबद्ध आपण काम केलं तर मोठ्या प्रमाणावर शेखर भडसावळेंचं देखील मार्गदर्शन याला मिळत असतं एस आर टीला, आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये ज्यादा उत्पादन मिळणं, जसं आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले की डबल इन्कम, तर ते उत्पादन डबल होणं यासाठी जे जे काही उपाय करायचे ते उपाय, योजना आणि नियोजन करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे खरीपाचा हंगाम शेतकऱ्यांचा चांगला होईल आणि कुठेही त्यांना नुकसान होणार नाही, अशा प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. बोगस बियाणं जे कोणी देतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल. सेंद्रिय शेती करावी आणि आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, त्याला प्रमोट करावं, शेतकऱ्यांना मोटिवेट करावं, कारण सेंद्रिय शेती आज ही काळाची गरज आहे. तुर्कीने पाकिस्तानला Support केला, जो आपल्या भारताच्या मुळावर उठलेला पाकिस्तान, आपल्या पहलगाममध्ये जे बेकसूर आपल्या नागरिकांना मारण्याचं पाप केलं आणि मग आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी ऑपरेशन सिंदूरमुळे त्या पाकिस्तानचा नायनाट म्हणजे त्यांना जशा तसा धडा शिकवला, त्यांना ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना अपेक्षित नव्हतं तेवढं उत्तर दिलेलं आहे. त्यांचे नक्षलवादाचे अड्डे, दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आपल्या लष्कराने, त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला अपेक्षित नव्हतं तेवढं पाकिस्तान भारत घुसून आतमध्ये त्यांचं घुसके मार दिए आहे, एरोड्रम त्याच्यावर पण आपण त्यांचं ते हे केलं, नष्ट केले. त्यामुळे ते त्यांना माघार घ्यावी लागली पाकिस्तानला. याच्यामध्ये आपल्या लष्कराचं मी अभिनंदन आम्ही केलेलंच आहे. आणि ज्या लोकांनी पाकिस्तानला मदत केली त्या अशा तुर्किस्तानला, तुर्कस्तानचे कुठलंही म्हणजे आता पुण्यातल्या लोकांनी ॲपलवर बहिष्कार घातलाय, राजस्थानमधल्या लोकांनी मार्बलवर बहिष्कार घातलाय, तर आमच्यात कोण आमदार मुरजी आणि कुणाल सरमळकर यांनी पत्र दिले. आमदार मुरजी पटेल आणि कुणाल सरमळकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ही खरा देशभक्ती आहे, ही राष्ट्रभक्ती आहे. आणि जे जे पाकिस्तानला मदत करतील त्यांना त्यांच्या सगळ्यांवर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे. जो पाकिस्तान को Support करेगा वो देश के ऊपर बहिष्कार डाला जाएगा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.